हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत दुधापासून खवा. त्यासाठी मी 1 लिटर दूध डेअरीमधून घेऊन आलेली आहे आणि ते गरम करत ठेवलेलं आहे. हे बघा, हे आता दुधाला छान अशी उकळी आली आहे. आपण मंद आचेवर दूध ठेवलेलं आहे आणि 2-2 मिनिटांनी मी असं हलवत आहे. 2 मिनटं हलवून झाली की त्याच्यात असा चमचा ठेवायचा, म्हणजे कसं दूध उकळी येऊन जाणार नाही. हा बाजारातनं आणलेला खवा आणि ह्या खव्यामध्ये खूप फरक असतो. ॲक्च्युली ना माझ्या मुलाला स्वीट पदार्थ खूप आवडतात, त्याच्यामुळे मी घरीच बनवते. मग गाजराचा हलवा, लाडू, पेढे किंवा कुठलाही स्वीट पदार्थ बनवताना आपण हा खवा टाकू शकतो. शरीराला पण चांगला असतो. आणि बाजारातला खवा किती दिवसाचा असतो, कसा असतो आपल्याला माहीत नसतो. आपण डायरेक्टली आणतो आणि यूज करतो. हे बघा, दूध आता 1 लिटर आणलं होतं, अर्धा लिटर झालेलं आहे आणि असं एकदम जाडसर बनलेलं आहे. साईडला असं जाड जाड येतं आहे, ते असं खरडून घ्या आणि ते दुधामध्ये टाका. आता दूध हलवत राहायचं, नाहीतर शक्यतो लागेल. खव्यासाठी दूध वापरताना तुम्ही शक्यतो पिशवीतलं दूध वापरा, कारण जाडसर असतं, मग पटकन खवा बनतो. हे बघा, दूध आता किती कमी झालंय आणि खवा तयार होणार आता. हे बघा, दूध आता किती जाडसर झालंय. ॲक्च्युली हा खवा बनवण्यासाठी माझा अर्धा तास गेलाय, अजून 15 मिनटं लागतील, म्हणजे शक्यतो पाऊण तास तर लागतोच. हा बघा, आता माझा हा खवा तयार झाला आहे. 1 लिटर दुधापासून 50 ग्रॅम खवा माझा तयार झालेला आहे. हा तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवस ठेवू शकता, नाहीतर आपण बाहेरून आणलेलं असतं ते 2-3 दिवस झाले की खरपूस असा वास येतो, मग आपण टाकून देतो. त्याच्यापेक्षा आपण जर 1 लिटर दूध आणलं तर 50 ग्रॅम <clears throat> खवा बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि कोणताही स्वीट पदार्थ बनवणार तेव्हा वापरू शकतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.